ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहरातील महात्मा गांधी विद्यालय या नामांकित विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. यंदा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्माचे त्रिशताब्दी वर्ष आहे. हे वर्ष महिला सक्षमीकरण वर्ष म्हणून सर्वत्र साजरे केले जाते. या दोन्ही ऐतिहासिक घटनांचे औचित्य साधून स्वामी विवेकानंद व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे विचार, कार्य आणि कर्तृत्व विद्यार्थ्यांबरोबर समाजापर्यंत पोहोचावे या हेतूने शाळेने अंबरनाथ शहरातील जावसई गाव, सर्कस मैदान तसेच स्वामीनगर, महेंद्रनगर, महालक्ष्मीनगर आणि आनंद विहार, कोहोजगाव आणि खुंटवली या विविध विभागांमध्ये तसेच मोरवली गावात देखील या शोभायात्रेचे भव्य मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिला आणि सरकारी योजनांवर आधारित कार्यक्रम तसेच बेटी बचाव बेटी पढाव यावर आधारित कार्यक्रम आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित पोवाडा यांचं उत्तम प्रकारे सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये महात्मा गांधी शाळेतील विद्यार्थी, त्यांचे पालकवर्ग, शिक्षक, शिक्षिका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maharashtra crime spot news, Ambernath.
तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबायची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रासह. धन्यवाद.